घेरडीचं वातावरण काय, वनली वन बाबासाहेब.
Only one Babasaheb.
होय.
चांगलं वातावरण आहे.
कुणाला चांगलं आहे?
मशाल.
मशाल.
नाही, ते दोन्ही उमेदवाराला लोक आंबलेला आहे चाळीस वर्ष.
बर.
रानात मिरची आहे.
मिरचीच आहे. दर आहे का मिरचीला?
दर नाही, काहीच नाही.
दर नाही. कशामुळे दर नाही?
दर आता काय मार्केट आवक जास्त झाली का दर कमी होतो.
बर
आम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे मिळतात.
बर.
लाईट ब- इथनं पाच वर्षासाठी फुकट केल्या.
बर.
सर्वसामान्य घटकापर्यंत सर्व सर्व योजना पोचली त्या.
बर.
त्यामुळे आम्ही शहाजी बापूच काम करत आहे.
साहेब.
आमच्या आज्या पंजापासून आम्ही शेका पक्षाचं काम करतोय आणि आम्ही त्यांचंच करणार आहे आणि त्यांचाच गुलाल आहे ह्या बारे.
बर. बर. त्यांचाच गुलाल.
हा.
होय. कधी कळाली?
दीपक आबा.
का हो तेवीस तारखेला म्हणाले तुम्ही म्हणताय आता डायरेक्ट.
आम्हाला माहित आहे ना, आम्ही काम करतो, त्यामुळे आबाचं काम माहित आहे आम्हाला.
कार्यकर्ता आहे का?
हां,
कसं आहे काम काय?
चांगलं आहे काम.
चांगलं आहे.
आतापर्यंत सांगोला तालुक्यातल्या प्रत्येकानं ज्यानं ज्यानं सत्ता भोगल्या त्यांच्याबरोबर आबाचा सिंहाचा वाटा आहे.
बर. बर.
ही.
कोण म्हणून?
दीपक आबा साळुंके पाटील.
बघा साळुंके पाटील काय मित्र आहेत म्हणून?
हो, मित्र आम्ही कार्यकर्ते त्यांचा.
कार्य.
ही चिंदी चोर आहे ती सरकारी ब- शहाजीबापू पाटील हे. यांच्या गाड्या गावल्या, दोन नंबरचा धंदा करून इथे कोट्यवधी ते गपला केला इथं सांग.
नमस्कार, ए बी मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सांगोला तालुक्यातील घेरडी या गावामध्ये सध्या आहे. खरं तर अ, सांगोला तालुक्याची विधानसभेची निवडणूक ही सातत्यानं अ, दुरंगी लढत होताना पाहिलेली आहे आपण सर्वांनी. मात्र यावेळेस अ, ही तिरंगी झालेली आहे. इथले सध्या विद्यमान आमदार अ, शहाजी बापू पाटील हे या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत आणि बाबासाहेब देशमुख अ, त्यांच्या विरोधात आहेत. दीपक आबा देखील उभा राहिलेले आहेत. घेरडीकरांचा नेमका कल काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपण इथं आलो आलेलो आहोत. काही लोक आहेत, थोडीशी दुपारची वेळ आहे तरी देखील अ, आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, नाव तर सांगा की तुमचं. नमस्कार हो. नाही, नमस्कार, काय नाव?
शिवाय स्वप्न देवकते.
देवकते साहेब, कसं आहे घेरडीचं वातावरण इकडं?
हां. घेरडीचं वातावरण काय, वनली वन बाबासाहेब.
Only one Babasaheb.
होय.
का हो बाबासाहेब का?
काय आमदार साहेबांनी कामं केली ती.
कुठले आमदार साहेब? शहाजी बापू, गणपतराव साहेबांनी पाडलं तुम्ही गेल्या वेळेस बापू निवडून आले
ग गणपतराव साहेबांनी. होय होय. गेले आता काय तर अशी कारण असते ती, काहीतरी एकमेक हे होतं.
एकमेकांचे.
हां, आता only one Babasaheb.
Babasaheb प्रेम आहे बाबासाहेबांना.
Only one. होय.
आता ही तिरंगी लागली, आबासाहेब सोबत नाहीत,
आप आबासाहेब तो सोबत असेल तर वनली वन बाबासाहेबच येणार आहेत.
Only one Babasaheb.
only One Babasaheb येणार.
कशासाठी बाबासाहेब पाहिजे तुम्हाला?
काय ते आम्हाला त्या सगळ्या ब- क- कामं आहेत ना, गावची कामं करण्यासाठी, तालुक्याची कामं करण्या, विकास करण्यासाठी.
बर. तालुक्याचा विकास करण्यासाठी. बर. होय, कोणाला द्यायचं आमदार? नाही तुम्हाला काय माहिती. नमस्कार सर, नमस्कार हो. कुठला आहे?
आम्ही फेरीवाला जतचा आहे.
जतचा आहे. कसा आहे तिकडे जतला?
काय तेवढं काय आमचं लक्ष नाही, आमचं आमचं पोट भरायचं ताप झालंय आम्हाला.
लक्ष नाही. होय, कुठला आहे? सोलापूर. सोलापूर. तुम्ही कुठला आहे?
गिरडी.
कसं आहे गिरडीतलं?
चांगलं वातावरण आहे.
कुणाला चांगलं आहे?
मशाल.
मशाल का हो? मशाल का? इथं आता म्हणत होते वन वे होतं इकडं.
कोण काय कोणाचा काय तर्क असा वेगवेगळा असतो, पण जर एक्झिट पोलनुसार किंवा खऱ्यातनं बघायला गेलं तर मशाल आहे.
हम्म खऱ्यातनं बघायला गेलं तर कशासाठी मशाल वाटत?
नाही, ते दोन्ही उमेदवाराला लोक आंबलेला आहे चाळीस वर्ष.
बर
वन वे दोघंच आयडिया करत होते कायम, एकानं घ्यायचं आणि एकानं जागा घ्यायची, हे दोघांचं सूत्र होतं.
बर बर
तिसरा यांना वालीच सांगोला तालुक्याला मिळाला नाही.
बर
आणि विकास जागेवर थांबवून आपलं ह्यानीच निवडणुका खेळायचा हा पद्धत होती.
बर
शिवाय त्यात महायुतीचं जे राजकारण जे आहे, फोडाफोडी किंवा जे अन्यायकार महागाई, ते लोकांना आवडलेली नाही.
बर लाडकी बहीण योजना दिली, पी एम किसान योजना आहे.
लाडकी बहीण देऊन काय करायचं आहे? पंधराशे रुपये द्यायचे आणि दोन दिवसात पंधराशे वसूल करायचे, ही पद्धत आहे या सरकारची.
कसं दोन दिवसात पंधरा?
काय मोबाईल चार्जर आहे, शेतकऱ्यांचं बी बियाणं आहे, खतं औषध आहेत, सगळीकडे महागाई आहे.
बर
खाद्यपदार्थावर जी एस टी लावून ठेवली आहे, गोड तेल असेल, डाळी असतील.
बर बापूंनी तीन हजार कोटीपेक्षा जास्त निधी आणलाय अशी चर्चा आहे असताना कोणासाठी?
ते ते त्याच्यासाठी आणलं आहे, त्याच्यासाठी आणलं आहे फक्त त्याच्या वैयक्तिक एकट्यासाठी.
काही कामं झाली नाहीत का गावात?
कामं काय देखावा, हां, नुसता देखावा, मंजुरी करायचं, सह्या करायच्या आणि दिखावा करायचा.
दिखावा. बर नमस्कार. गाव काय?
घेरडी.
नाव?
नवनाथ बिचुकले.
बिचुकले साहेब. कसं आहे, कोणाला करायचं आमदार?
आता कोणाला योग्य वाटेल त्याला करून टाकायचं.
आहे का कोणी योग्य?
योग्य तर आहे ते, आता सगळीच वाटते ती योग्य.
सगळीच वाटायला लागली तरी बी जरा जड जड.
पण आता जड आता काय जड काय आता कोणाचं तर काय वाटत नाही जड, सगळी समानच वाटते ती.
बर, सगळी लेवलला जायती काय?
मग हम्म, ते आता तेवीस तारखेलाच कोण मिरची.
काय करता, काय आहे, कशी आहे मिरची?
मिरची दोन अडीचशे रुपये असेल.
काय रानात काय आहे?
रानात मिरचीच आहे.
मिरचीच आहे. दर आहे का मिरचीला?
दर नाही, काहीच नाही.
दर नाही. कशामुळे दर नाही?
दर आता काय मार्केट, आवक जास्त झाली का दर कमी येतो, आवक कमी झाली दर वाढतो.
बर, समाधानी आहे का शेतकरी म्हणून सरकारच्या कामावर?
हम्म, शेतकरी समाधानी तर आहेच, पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी आहे.
बर, बऱ्यापैकी आहे.
हम्म.
अजून काही नागरिक आहेत या ठिकाणी, त्यांच्याशी चर्चा करूया. काय येऊ तिकडे? आलो आलो आलो. नमस्कार.
दत्ता मेटकरे, राम राम.
नमस्कार हो.
राम राम.
नाव?
धर्मा नाना मेटकरी.
मेटकरी साहेब, आता तुम्ही अ, वयस्कर आहे एवढं, तुम्ही अनेक निवडणुका बघितल्या असतील, बरोबर का?
बर.
आता ही दोन हजार चोवीस ला काय फरक वाटतो तुम्हाला?
ती मला वाचायला येत नाही.
बर.
मला काय तुम्ही मराठी सांगताय ती मी ऐकणार आहे.
बर.
तुम्ही मला मराठी भाषण काय सांगायची सांगा.
तिघ तिरंगी लढत आहे आमदारकीची, कुणाचं जड आहे?
उभा हात. बर. हा जड.
जड जड कोण आहे? हा,
आता जी दोघं जण आहे तर दोघं जण एकदाच कुस्ती खेळायला लागलेला आहे. तर ही कसा आहे, ही एकटा आहे, ही एक एकट्याला दोघं कशी ऐकतील?
कोण एकटा आहे?
हे नाव मला काय माहिती देण्यात येत नाही, जीभ माझी काय वळत नाही.
बर.
ही मी आता म ठकलोय, मी आता ठकलोय.
बर. बर.
मी म्हातारा माणूस आहे.
बर.
मग ही पोरं पोरं तरुण मंडळी आहे.
बर.
एकीकडे दोघं आहेत, एकीकडे एक आहे.
बर. बर.
दोघंही निम्म्यावर सुटणार आहे. ती जोडीवर कुस्ती सोडायची नाही.
बर. होय, तुम्हाला काय वाटतंय, कसं सुटलं पाहिजे?
मला काय त्यातलं कळत नाही हो.
हा, का निकाली कुस्ती काढायची नाही का?
नाही नाही, निकाली कुस्ती काढायची, निकाली कुस्ती काढायची, हात वर करणार आहे मी.
हा, आहे का नाही?
हा. कोणाची?
होय, निकाली काढायची का नाही?
आमचे मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय.
असू दे. हां,
आमच्या नरेंद्र मोदीचा कोणत्या कोणा गाडीवर फोटो आहे त्याला आमचं मतदान असणार.
कोणाच्या गाडीवर फोटो आहे?
शहाजी बापूच्या धनुष्यबाण.
शहाजी बापूंच्या. बर, कामावर समाधानी आहे बापू?
काही समाधानी आहे. आम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे मिळतात.
बर.
लाईट ब- इथनं पाच वर्षासाठी फुकट केल्या.
बर.
सर्वसामान्य घटकापर्यंत सर्व सर्व योजना पोचली त्या.
बर.
त्यामुळे आम्ही शहाजी बापूच काम करत आहे.
शहाजी बापू. आता ही तिरंगी आहे, दरवेळेस दुरंगी असते.
हं. दुरंगी असो तिरंगी असो, आता शेवटी बघा जनतेच्या कल मान्य करावं लागेल.
हं.
पण आम्हाला भाजपनं ज्याला सांगितलं आहे महायुती, महायुतीच्या मार्फत सर्वसामान्यापर्यंत जो योजना सर्व पोचले त्या.
बर. बर.
तेव्हा आम्ही सर्वसामान्य जे जे ज्याचं काम सर्वसामान्य करतो त्यालाच मतदान करणार आम्ही. आम्ही ज्याचं खावं त्याचं गावं.
बर.
आम्हाला सर्वसामान्याला बऱ्याच योजना, लाडकी बहीण असो, नमो सन्मान योजना असो, पी एम सन्मान योजना असो, पुन्हा लाईट फुकट आता इथनं पाच वर्षासाठी वीज बाल देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला आलं होतं, मुख्यमंत्री झालं होतं.
बर. बर.
दोन हजार एकोणीस एकोणीसपर्यंत एकाही लाईट शेतकऱ्याची कट केली नाही.
बर.
महाविकास आघाडी सरकार आलं दोन हजार एकोणीसला, त्यांनी अडीच वर्षात उद्धव ठाकरे फेसबुकला आहे लाईव्ह, ती कधी जनतेपर्यंत आला नाही.
बर. हं. बर. आता ही म्हणायला लागली तेलाचा डबा बावीसशेला सोळा.
ऐका की माझं जरा, ते नाही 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 ते ते आता महागाई अनादी काळापासून वाढत राहिली आहे, महागाई वाढणार.
बर. बर.
आता पहिला बा बायला वीस रुपये हा पगार होता, आज झाला तीनशे रुपये, गड्याला दोनशे रुपये होतं, पाचशे रुपये झालेत, पन्नास रुपये.
बर. बर. बर.
मग मला सांगा, महागाई ही वाढत राहणार. पहिलं जमिनीला दहा हजार एकर होती, आज दहा लाख. एक गुंठ्याचं प्लॉटची किंमत होती वीस हजार पन्नास हजार, आज पाच लाख वीस लाखाला एक येणार. मग तुम्ही म्हणणार काय गॅस वाढला, पेट्रोल वाढलं, ही काय नियमात बसते काय?
बर, बापूंच्या कामावर समाधान.
बापूच्या कामावरही समाधान आहे, महायुतीच्या कामावर समाधान आहे, भाजपच्या कामावर समाधान आहे आम्ही.
बा बापूंची एक दोन कामं तुम्हाला आवडलेली सांगा की.
बापूची कामं जे ही शेततळ्याची कामं, ती कामं कसं झाली, ब पहिलं भराव उचलून पिढी सुधारायची कामं झाली बापू या काळात.
ओके, बर
पिढी सुधारायची, भराव उचलून खाली पाषाणाला लावले आणि तिथं काळी माती भरून रोलिंग करून पुन्हा त्याच्यावर भरावा केलाय. त्यामुळं आम्हाला उन्हाळ्यात पाणी राहायला लागलं आणि पाणी आले बापूच्या काळात.
बर, होय,
मे मेन मुद्दा, भारतीय जनता पार्टीनं पंचवीस हजार कोटी निधी सोडला या बंदिस्त पाईपलाईनीला, ह्या सिंचन या कामाला. आतापर्यंत नुसतं मत मताचं घेतलं महाविकास आघाडीवाल्यांनी, काँग्रेसवाल्यांनी, पण एकही रुपया निधी सोडला ह्या कामासाठी.
बर,
सिंचनासाठी केंद्रातनं पंचवीस हजार कोटी निधी फडणवीसनं मंजूर करून आणला आणि त्या कामामुळे त्यामुळे ह्या सर्व भागात पाणी फिरलं.
बर,
आणि ह्याचं श्रेय दुसरं कोणतं लाटण्याचा प्रयत्न करतंय.
होय. कोण लाटण्याचा श्रेय प्रयत्न करायला लागले, काय म्हणायला लागले ते?
आपण हा शेका पक्षाचा कार्यकर्ता.
बर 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 बर
आपल्याला अं, कडपासून आमच्या आज्या पंजापासून आम्ही शेका पक्षाचं काम करतोय आणि आम्ही त्यांचंच करणार आहे आणि त्यांचाच गुलाल आहे ह्या बारे.
बर बर, त्यांचाच गुलाल. ते तिरंगी तिरंगी लागली.
हा, शंभर टक्के. तेरंगी बिरंगी तशी चालत नाही आम्हाला काय. आम्ही कट्टर शेकापचे माणसं आहे, कार्यकर्ते शेकापचा आहे आणि आम्ही शेकापलाच मतदान करणार.
बर, गेल्या वेळेस पाडली की तुम्ही,
पाडलं काय तर अडचण आली असेल, आता येऊ शकत नाही.
मग आता अडचण आली तर आता येऊ शकत नाही. होय, कसं आहे, अडचण आहे का यांना?
हा.
कशी
ही काय म्हणायला लागले की आता अडचण नाही, आता अडचण नाही तिरंगीची, काय अडचण नाही म्हणते
काय म्हणते तिरंगीची म्हणजे
ती. आता तीन उमेदवार आहेत तुमच्याकडे तगडे, कोण येईल मग, कोण येईल वाटतंय तुम्हाला?
मग ते बी म्हणते मी येतोय. आता तेवीस तारखेलाच कळणार.
तेवीस तारखेला का? होय, कधी कळाली का हो तेवीस तारखेला म्हणाले तुम्ही म्हणताय आता डायरेक्ट
दीपक आबा. आम्हाला माहित आहे ना, आम्ही काम करतो, त्यामुळे आबाचं काम माहित आहे आम्हाला.
कार्यकर्ता आहे का तुम्ही?
हां,
कसं आहे काम, काय
चांगलं आहे काम.
चांगलं आहे?
आतापर्यंत सांगोल तालुक्यातल्या प्रत्येकानं ज्यानं ज्यानं सत्ता भोगल्या त्यांच्याबरोबर आबाचा सिंहाचा वाटा आहे, हे ह्यांना मान्य करावं लागणार आहे.
बर बर बर
आणि प्रत्येकाबरोबर आबानं काम केलंय, त्यामुळं इथं आपल्याला सांगोल तालुक्यात आमदार निवडायचा, सांगोल तालुक्यात बसणार नाही, ती मुंबईला जाणार आहे, मंत्रालयातली कामं करणार आहे.
बर बर
का कारण आज जवळजवळ तीस वर्षाचा आबाला अनुभव आहे.
बर
आदरणीय आमदार साहेब गणपतराव देशमुख साहेबांबरोबर त्यांनी मांडीला मांडी लावून काम केले, शहाजीबापू बरोबर बी केले आणि इतर म्हणजे पवार साहेबांच्या बी मोठ्या मोठ्या पदं आहेत त्यांच्याकडे होती. त्यामुळे सगळ्या नेत्यांबरोबर सगळे जे आता होणारे कुठलीही बॉडी आली आणि महाविकास आघाडीचीच बॉडी येणार आहे. आता जी येणार आहे मंत्रालयातलं हे सगळं
ही कशाच्या आधारावर तुम्ही म्हणताय की येऊ शकते?
आता हे महागाई आहे, सगळ्या गोष्टी कळतेच ना आपल्याला, सगळ्या जे काय बा जाती जातीत भांडणं लावले हे सगळं कळतेच.
मतांचे मतांची विभागणी, मतांची गणित कशी मांडलीत तुम्ही? कोणी लावलीत भांडणं?
भाजपनं लावले ते, दुसरं कोण लावते आता?
भाजपनं लावले. बर
भाजपशिवाय दुसरं आतापर्यंत एवढा जातीवाद होता का?
हां, सगळ्याही भाजपनं लावला. त्यामुळं हे आता सरकारी महाविकास आघाडी येणार आहे, ह्यात काय वाद नाही. आणि आबांना तसं सांगोल्यातल्या सगळ्या आम्ही म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांना जे सुशिक्षित आहे, ज्याला ज्याला पटतंय बाबा की आबाचं काम आतापर्यंत बघितलंय आणि सांगोल्याला खरंच विकास करायचा असला तर आबाशिवाय पर्याय नाही, कारण ते मुरब्बी नेता आहे, सगळ्यांचा अनुभव आहे, व सगळ्यावर वचक बसणार आहे त्यांची, कुठली बी उद्या कामं करायची म्हटल्यावर.
बर, आजपर्यंत ते उभं राहिले होते, पहिल्यांदाच उभं राहिले, लोक मानतील का?
कसं आहे, आबा हा सगळ्या वरिष्ठांचा मान राखणारा माणूस आहे.
बर,
आज पवार साहेबांनी त्यांना शब्द दिला, पवार कोणी काय शब्द दिला ते काय मला म्हणायचं नाही.
पण वरिष्ठानंतर सर्वसामान्य जनता हे मान्य करेल का?
कुठले सर्वसामान्य जनतेनं आम्ही सांगितले म्हणूनच आबा आता उभारलेत.
सर्व
किती वेळा आपण माघारी घ्यायचं?
होय, तुम्हाला काय वाटतंय तरुण म्हणून?
दीपक आबा साळुंके पाटील.
बघा साळुंके पाटील काय मित्र आहेत म्हणून
हो, मित्र आम्ही कार्यकर्ते त्यांचा.
कार्य.
ही चिंदी चोर आहे ती सरकारी ब- शहाजीबापू पाटील हे यांच्या गाड्या गावल्या, दोन नंबरचा धंदा करून इथे कोट्यवधी ते गपला केला इथं सांगोला तालुक्यात ही खाल्लंय.
बर,
हां, हम्म. सगळं ह्याच्याशिवाय कॅशिवाय बोललीच नाही त्याने.
मग कसं करायचं आमदार कोणाला करायचं?
दीपक आबा साळुंके पाटील एक नंबर आहे.
होय, बोलाय तुम्ही, नाव सांगा.
सर.
नाव सांगा की.
आपलं हेच नाही ना.
बरं असू द्या. होय, मत आहे का? हा, तुमचं कसं आहे?
आमचं काय विकासाचं मत आहे आमचं.
इकडे कोणी केला विकास?
महाविकास आघाडी.
इथं बापू आमदार आहेत, महाविकास आघाडी म्हणताय,
बापू आमदार असले तर असंच चुकून झालेला आमदार आहे बापू.
चुकून झालेला आमदार आहे. तुम्ही होता की सोबत हो मग?
हां, होतं पण ते असंच की आमचं ताळमेळ नसल्यामुळं काहीतरी करेल असं वाटलं, पण ते निघालं वेगळेच.
बर, मग आता कसं करायचं?
त्यांनी ते स्वतः जरा साठी केलं, त्यांनी जनतेसाठी तालुक्यासाठी काही केलेलंच नाही ना.
बर,
एवढा पाच हजार साडेपाच हजार कोटी निधी आणला.
हम्म
आता आमचं एवढं मोठं घेरडे वीस हजार लोकसंख्येचं, एक मला वाटत नाही एका शेतात जायला रस्ता कुठं केला असेल त्यांनी.
हम्म बर
ते नुसत्या गप्पा विकासाच्या साडेपाच हजार कोटीच्या सांगायला जात.
बर
त्याच्यामुळं आम्ही आमचं मत हे महाविकास आघाडीला असणार आहे, कारण ह्या राज्यात महाविकास आघाडीची गरज आहे.
बर बर.
महायुतीचे विचार वेगळे आहेत, ते विचार
महाविकास आघाडीचा खरा उमेदवार कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
दीपक आबा साळुंके पाटील आहेत.
दीपक आबा साळुंके पाटील. आणि आबांनी काही इकडे काम वगैरे संपर्क तर आहे का इकडे?
आबांचा आत्ताच नाही, गेले तीस वर्षे पद नसताना संपर्क आहे, प्रत्येक घरापर्यंत संपर्क आहे, प्रत्येक तालुक्यातला कानाना कोपरा त्यांच्या संपर्कात आहे.
बर, हम्म.
चोवीस तास अहोरात्र कार्यकर्त्यासाठी उपलब्ध असणारा नेता म्हणजे दीपक आबा.
आम्ही ऐकलो होतं बाले किल्ला इकडं, तुम्ही असं म्हणायला लागलाय.
नाही, बालेकिल्ला म्हणजे त्यांनी काम केलं असेल म्हणून असेल, त्यांचा संपर्क असल्याशिवाय बालेकिल्ला होत नाही ना.
बर, नाही नाही अजून जे उमेदवार आहेत त्यांचाही बालेकिल्ला आहे म्हणून सोशल मीडियावर ऐकतो.
नाही आहे, त्यांचं काम असेल तर त्यांना होईल.
बर, होय, कोणाला करायचं आमदार सांगोल्याला?
दीपक आबा साळुंके पाटील.
दीपक आबा साळुंके पाटील. का हो?
दीपक आबाच का?
कुठं काय पाणी बिणी काय, पाणी तर आमदार आहे ते.
पाणी तर आमदार आहेत.
मग
हाय की पाणी आता येताना बघितली नदीला हाय की पाणी?
मग मग कोणी आणलं पाणी?
हा, कुणी आणलंय?
संघर्ष पाळला इतके दिवस नुसतं काळ्या पाट्या घेऊन.
बर,
हम्म पाणी कधी आणलं, कोणी आणलं?
कुणी आणलं आता तुम्हाला कुणी केलं सांगा, नाव सांगा.
जलपूजन कोणी केलं? हा, जलपूजन केलं, पाऱ्या तळ्यात पाणी सो सोडलं, राम शिंदे आणला, परत पालकमंत्री ते आणला पाणीदार आमदार.
बर, अजून काय सर्वसामान्य नागरिक आहेत सरकार.
मग.
नमस्कार, कुठलं गाव, नाव?
नमस्कार. गाव इथलंच आहे. नाव हिवतडवाडीच आहे.
शिवतळवाडीच आहे का?
हां हां हा
कुणाला करायचं आमदार? आमदार आमदार कुणाला करायचं? आजपर्यंत कुणी बघितलंय का तुमच्याकडे?
आमच्याकडे बघते सगळी पाक.
सगळी बघते ते. आता कुणाला बघू द्यायचं मग?
सगळी बघ. आता का कोण ब- आधी कोण बघतोय का विचार आधी?
आधी कोण बघतो का?
हा मग विचार मामा.
होय, कसं आहे वातावरण?
वातावरण बरं आहे.
कुणाला बरं आहे? कुणाला कुणाला बरं आहे?
बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. का बाबासाहेब देशमुख?
बाबासाहेब देशमुखचेच आहे माणसं.
बाबासाहेब देशमुखची माणसं आहे. ही दीपक आबा म्हणायला लागले
म्हणत आहे काय नाही.
बाबासाहेब देशमुख. का हो बाबासाहेब देशमुखांवर एवढं प्रेम कशासाठी आहे?
नाही, आम्ही पहिल्यापासूनच तिकडलं आहे.
पहिल्यापासूनच तिकडे. होय, तुम्ही कोणीकडचं आहे पहिल्यापासून?
आम्ही पहिल्यापासून दीपक आबा.
दीपक आबा का, कशासाठी?
हा, ही गोरगरिबांना जाणणारा नेता आहे.
बर
हा, सर्व समाजाला समभाव वागणूक म्हणा, कोणा सुखदुःखात सहभागी व्हायचं.
बर
हा, कसं आहे, एखाद्याला पद असो अगर नसो, तर सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत त्या सुख सुख दुःखात सामील होणं हे दीपक आबांचा पहिल्यापासून तीस पस्तीस वर्ष झालं स्वभाव आहे.
बर बर बर.
हा, त्यांचा चांगला इकडं आमच्याकडे तुम्हाला सांगतो, कोणाचं साधं लगीन असू द्या, कोणाचं काय असू द्या, कोणाचं मरण कारण त्यांनी सगळ्यांच्या सुखदुःखात सामील.
काम करण्यासाठी आबा आमदारकीची कामं करण्यासाठी सक्षम आहे असं वाटतंय?
एकदम दुसरं दुसरं तालुक्यात दुसरा पर्यायच नाही तुम्हाला सांगायचं.
हा, पर्याय लय मोठे आहेत त्यांच्यासमोर. बाबासाहेब देशमुख आहेत, आबा पंचावन्न वर्ष आमदारकी सत्ता त्यांच्याकडे होती.
नाही नाही नाही, अनुभव कुणा कोणी आहेत,
दीपक आबा आहे, आबा शहाजी बापू आहेत.
शरीरानं तंदुरुस्त, बुद्धीनं आणि सगळ्या गोष्टीनं सक्षम असणार नेतृत्व म्हणजे फक्त दीपक आबा.
हा हम्म.
अनुभवी नेता, सगळ्या गोष्टीचा जनसामान्यात संपर्क म्हणा, सुखदुःख कोणाचं काय कसं हे सगळं जाणून घेणारा फक्त दीपक, अनुभवी माणूस हो.
एक मावशी आहेत काय पलीकडे जाऊ का? बोलताय तुम्ही? बोला की मावशी, काय नाव?
माझं नाव चांगोना विठ्ठल बुरंगे.
बर, गुरडे गिर गिरडीच आहे का?
हा.
काय आमदारकी लागली दोन हजार चोवीस आहे, निवडणूक आहे, कसं कोणाला करायचं आमदार? काय कोण बरं वाटतंय?
शहाजी बापूला.
शहाजी बापूला. का हो शहाजी बापू का?
अं, तसा विकास केलाय ना त्यांनी.
विकास केलाय. बर, अजून काय शहाजी बापूंचं काम आवडतंय?
महिलांचा विकास झाला, मुलींचा विकास झाला.
बर बर लाडक्या बहिणीचे मिळाले का पैसे?
मा हो, लाडक्या बहिणीचा फायदा चांगला झाला.
मिळाले.
पुढाऱ्यांना काय मिळालं नाही म्हणून ते पुढारी टीका करतेत ना.
बरोबर आहे. पुढाऱ्यांना काय बर
मिळत नाही. थेट महिलांच्या खात्यात गेलं पैसे, म्हणून ती टीका करतात ना.
बर बर मग यंदा
बापूच येणार आणि महायुतीचं सरकार येणार.
शहाजी बापूच येणार, महायुती सरकार येणार. बघूया चौक आहे, अजून काय नागरिक भेटते का? काय रे शिगडी, नमस्कार.
नमस्कार.
नाव?
लक्ष्मण गेजगे.
हा, गेजगे साहेब, कसं आहे वार, गाड्या फिरायला लागल्या सगळ्या.
लक्ष्मण गेजगे. वार का चांगला आहे वार, दीपक आबाचा वार.
दीपक आबा का हो?
दीपक आबा काम करते चांगली हो.
काम करते निमेराजचं काय काम केलं?
निमेराच
निमेराजचं
निमेराचं कुठली बी काम करते.
कुठली काम करते?
निमेराचं फोन केला तर हजर सुद्धा होते.
हजर सुद्धा होते.
आज पोलीस स्टेशनला मानून येऊ द्या, फोन केला का ते आमका काढ बाहेर चाटते म्हणते.
ह्याच्या अगोदर तुम्ही निवडणुका बघितल्या त्या, आताही बघताय, काय फरक जाणवतोय तुम्हाला?
होय होय. काय नाही, आवाज आहे आमचा.
आवाज आहे.
सत पाच साठ सत्तर वर्ष झालं आवाज आहे.
होय, कसं करायचं, कोणाला आमदार करा?
जनतेच्या मनातला आमदार दीपक आबा हे आत्तापर्यंत गोरगरीब जनतेला कुठल्याही सांगोल तालुक्यातल्या पाण्याच्या स्कीम योजना असू द्या, पण ठोस निर्णय घेऊन जागेवर काम करणारे नेते म्हटलं तर दीपक आबा आहेत.
बर. हम्म. बर.
त्यामुळं आत्तापर्यंत दीपक आबांनी सगळ्या पक्षाला मदत केली, त्याच्यापेक्षाही दीपक आबांनी जनतेच्या मनातला आमदार म्हणून आता जनतेने हातात घेतलेली आहे निवडणूक आणि आबाच्या पाठीशी उभं राहिले.
बर. हम्म. बर.
परवा झालेल्या ठाकरे साहेबांच्या सभेची गर्दी, अर्ज भरताना भरलेल्या सभेची गर्दी पाहता दीपक आबांच्या पाठीमागे खरोखरच जनता उभा आहे.
हम्म. बर.
त्यातल्या त्यात आमचा धनगर समाज पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. आमच्या घेरडी असेल, घेरडी गणातील असेल, ग गटातील असेल, सर्व समाजातील लोक आबांच्या पाठीशी आहेत.
बर.
यावर्षी आबांना वातावरण चांगलं आहे आणि दीपक आबा हे आमदार झाल्याशिवाय राहणार नाही.
बर. हे अं, मतांचं गणित जे आहे त्या आबांना जुळवता येईल असं वाटतंय का तुम्हाला? कशाच्या आधारावर वाटतंय तुम्हाला?
आबांनी आतापर्यंत जी जनतेची कामं केलीत, सर्व समाजाला आबांनी जवळ धरलं. कुठलीही जातपात पाहिली नसल्यामुळं अनेक जातीची लोकं आबांना पाठिंबा देतात. लोणार समाज असेल, धनगर समाज असेल, बहुजन समाज असेल, इतर कुठलाही लहान समाज असेल, सगळ्यांनी आबाच्या पाठीशी कार्यकर्ते उभा आहेत.
बर.
जिथं बघील त्या ठिकाणी त्या त्या गावामध्ये आबांची फळी चांगल्या प्रकारे काम करते आणि त्यामुळं आबाचा विजय हा निश्चय आहे आणि निश्चित आबांचा विजय होणार आहे.
बर. इकडं अजून काय तरुण आहे इकडं आहेत काय? आहेत इकडं अजून काय लोक आहेत?
बोलता ही चांगली गोष्ट आहे. हाय का, बोलवून घेताय आणि पळताय बघ.
हा, बोला बोला, काय बोला बोला.
काय कुणाला करायचं आमदार?
दीपक आबाला आमदार करायचं.
कुणाला करायचं आमदार?
दीपक आबाला आमदार करायचं.
का
काच माणूस आहे, गेल्यावर एक फोन काम सॉल्व, एका फोनवर विषय संपला कामाचा.
फोनसाठी आमदार? फोन उचलतात म्हणून आमदारकी असते, विकास काम.
हा, मग विकास काम त्यालाच म्हणते. एक आता गोरगरिबाचं काम काय असणार आहे ते?
बर
सारखं इथनं गेलं काय सारखं एक ही पुढारी घेऊन या, ते पुढारी घेऊन या, असलं आबापाशी काय नाही.
बर
डायरेक्ट काम असते आबापाशी. कुठलाही नेता गेला काय गेला असलं काय नसते.
होय.
साध्यातला साधा कार्यकर्ता गेला तरी काम असते.
रिझल्ट ओके असतो, रिझल्ट ओके असतो आबाचा, ओके असतो.
हा, रिझल्ट ओके असतो. आणि आता आमदारकीचा रिझल्ट कसा
आमदारकीचा बी ओकेच होणार, एक हजार एक टक्का.
होणार? कसं जुळल?
कसं जुळल म्हणजे
म्हणजे कोणी कुठली गावं जुळवतेली वाटत
सगळीकडनं सगळीकडनं
सगळीकडनं आबाला चांगला प्रतिसाद आहे.
सगळीकडं?
सगळीकडनं जुळणार.
तिकडं आता काहीतरी वेगळंच वातावरण आहे म्हणत होते.
तिकडे काय का असेना, तिकडे एक नंबर आहे.
बर, तिकडे एक नंबर आहे.
तिकडे
होय होय सर.
एक नंबर आहे इकडे. शंभर नऊ एक हजार एक टक्का आबा बसणार.
हा, आबा जिंदाबाद.
आबा जिंदाबाद.
का
हा सगळ्या जनतेच्या मनावर आहे. हे आता ऐकलं नाही दोघा तिघाचं मत
काय झालेत का विकास कामं इकडं? काय झाले ते?
झाले ते.
आबा सत्तेत नसताना सुद्धा भरपूर कामं केलेली आमचे.
रोड केले कुठं कुठं खरीच रस्ते केले ते.
बर,
पाणी पाण्यासाठी भांडणं इकडं गिरडीच्या तलावात पाणी सोडण्यासाठी.
आबा जर सत्तेत असल्यावर किती करत हे काही नाही, पण आबा सत्तेत नसताना लोकांच्या मनात आबा एवढे झाले. त्यामुळं पाण्याच्या बाबतीत रात्री एक एक वाजता आबा आमच्या संघ कॅनलवर आलेले. असा नेता कुठलाच येऊ शकत नाही, कुठलाच येऊ शकत नाही.
कुठला देऊ शकत नाही. होय, मत आहे का?
हा, अरे मग मग हाय हाय हा एकोणीस.
मत मत आहे का? हा, मत आहे. किती वर्षाचा आहे? किती वर्षाचा आहे? एकोणीस.
हा,
कुणाला करायचं आमदार? पहिलं मत ह्याच्या आधी मत केलंय का?
हे झाले ना पहिल्यांदा.
कुणाला पहिलं मत करायचं?
दीपक आबा.
का हो?
दीपक आबानं लोणार समाजाची, आमच्या समाजाची, सर्व समाजाची कामं केली ते. अजून इकडे इकडे सगळं पक्ष हे दीपक आबाच आमदार झालं पाहिजे फिक्स.
होय होय, तुम्हाला आहे काय मतदान?
हो, आहे की.
कुणाला करायचं मग?
बाबासाहेब देशमुख ओनली वन कट्टर शेकापचा कार्यकर्ता.
बाबासाहेब.
ओनली वन बाबासाहेब देशमुख गुलाला तेवीस तारखेला उधळणारच.
बर,
होय.
कोण राहिले अजून? बोला की तुम्ही नाव सांगा. राहू द्या, राजकार राजकारणात आपण बोलायलाच नको. होय, किती मिनिटात झाले? किती मिनिटात झाले? थांबू की, घेऊया की तिकडे अजून आहेत माणसं, अजून काय तरुण आहे.
पक्क्यात मला दिसत नाही तो म्हणला आता आला.
नमस्कार, बोला की, नाव सांगा. राव
धनंजय ननवरे.
मनोहर साहेब, कसं आहे वातावरण दोन हजार चोवीस? तिरंगी लढत आहे तुमच्या इकडे,
ह्या भागात का नाही लोक भावनिक आहे ते.
भावनिक आहे.
हा, आणि मागच्या वेळेस बापून शब्द दिला होता आबाला.
बर
दीपक आबानं ह्याच्या अगोदर तीस वर्ष आबासाहेबांना पण मदत केलेली आहे.
बर.
आणि मग त्यावेळेस पण एकोणीसला पण त्यांना धोकाच झाला.
बर.
मग बापूला पण दोन तीन वेळा शब्द दिला, जाहीर सभेत सांगितलं की ह्या वेळेला आबाला करायचं आहे.
हम्म. बर.
मग लोकांचं आता कसं ठरले ते माणसं भावनिक आहे, त्यामुळं आबाई बाजून जाते इकडं तर.
बर.
आणि गावातले
भावनिकतेवर कसं हो, भावनिकतेवर निवडणूक?
नाही नाही ही जी माणदेश जे आहे का नाही, हे तर लोकांना आशा अपेक्षा आणि दिलेला शब्द नाही.
हम्म. बाप आप- बाप अं, बापूने तीन हजार कोटीचा निधी आणला आणि भावनिकता कुठं आणली?
निधी विकास जर असला असता
बापू नुसता खोकी आणून घरात भरली.
हम्म?
नाही, नदी विकास जरी असला असता तर मग पंचावन्न वर्षात मग आतापर्यंत लय मग विकास झाला असता.
हम्म. बर.
विषय विकासाचा नाही, विकास तर प्रत्येकजण ज्या त्यापर्यंत करणार आहे.
बर.
कोण असं नाही की बाबा विकास करत नाही.
बर.
प्रत्येकजण सुज्ञ आहे, हुशार आहे. ती एवढी वर्षांनी राजकारणात दिले ते बाबासाहेब पण तरुण आहे त्यांनी सुशिक्षित आहे, ते ती पण विकासच करणार.
बर.
विकास आहे पलीकडे पण जाऊन आता ही भावनिक मुद्द्यावर राजकारण चाललंय.
बर. तुम्ही अं, नाव काय?
विश्वजित माने.
माने साहेब, अं, तुम्ही पुणे, मुंबई बाहेर आणि कुठे शहर बघत असाल आणि तुम्ही ज्यावेळेस गावाकडे येता त्यावेळेस वाटतंय का आपला बी सांगोला आपलं गाव असं व्हावं?
हा. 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 नाही, असं वाटते की.
वाटतंय का?
हा.
कोण करेल मग असं वाटतंय? कोणाकडून अपेक्षा आहे तुम्हाला?
आता दीपक आबाच करतील आता, अशी अपेक्षा आहे आमची.
हे म्हणायला लागले म्हणून म्हणू नका, मनापासून सांगा.
नाही नाही, हे मनापासून सांगतोय.
मनापासून का दीपक आबा का?
हा. म्हणजे एवढं चान्स मिळाला नाही ना दीपक आबाला आमदार व्हायला.
बर. ते उभाच राहत नाहीत, चान्स कसा मग?
आता लोकांना असं पाठिंबा दिला ना दुसऱ्यांना, मग पाठिंबा द्या- आता ह्यांनी दिला नाही आ- पाठिंबा, त्यामुळे आता दीपक आबाज आले उतरलेत.
बर. बर. दीपक आबा.
गोड बोलून प्रत्येक वेळेला पुढच्या वेळेला पुढच्या वेळेला म्हणून आबाला हे केलंय.
बर.
त्यामुळं लोकांचं कसं आपला महाराष्ट्र आणि मराठी माणसे भावनिक आहे ते, आणि त्यांना कसं मग कुठंतरी माणसाला प्रत्येकाला वाईट वाटते, बाबा एवढी वर्ष आपली कामं करतोय माणूस, तर मग एकदा करून टाकूया, काय झालं जे असेल ते असेल पुढच्या पुढं, पण आपण आपलं मतदान द्यायचं ही एक लोकांचं ठरलेलं आहे इकडे ह्या भागात.
बर. होय, काय ठरवलंय? बिल्ला लावलाय तुम्ही?
ओनली दीपक आबा, बाकी काय माहीत.
दीपक आबा कार्यकर्ता आहे काय? दीपक आबांचं आता तुम्ही अं, बिल्ला लावलाय म्हणून विचारतो, दोन तीन कामं अशी अं, जनहिताचे सांगा.
ऑफिसला गेलं का ऑफिसला गेलं का ते कामच करतात. त्यांचं खटक्यावर बोट जागेवर पलटे.
बर.
कॉल करणार, पुढचं काम हाय होतंय का नाही एकदाच, असं दुसऱ्या वेळ नाही करतो थांबा असलं काय नाही, कामच.
बर. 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 इथं विजयाची अं, समीकरण कशी जुळ जुळतील असं वाटतंय तुम्हाला? काय समी
तीन गट लीड आहे, तीन चार गट लीड आहे.
आता ते तिन्हीकडे तिन्हीकडे गट लीड जातात, आता ते काय सांगता येणार नाही, पण दीपक आबाचा गुलाल फिक्स आहे.
दीपक आबाचा गुलाल फिक्स आहे. तिथं कोणतर होती होय? काय जुनी जाणती माणसं आहे तुम्ही.
नोटाला टाकायचो कोण?
नोटा का वैताग एवढा वाईट
हां, काय कोणच मग कामच करत नाही, त्यामुळे कोणालाच द्यायचं नाही.
कुणालाच?
काय सोपा मार्ग आहे, कोणाचं किचकिच नको, कोणाला अमका चमका म्हणायला नको.
बर. सक्षम उमेदवारच नाही म्हणून नोटा.
नोटालाच नाही नाही आपलं काम कोण करत नाही, त्यामुळे कोणाला द्यायला नोटाला मारणे विषय संपला.
लय नाराजगी आहे, काय झालंय?
काय नाराज काय झालं नाही काय, हा आपला आपण काम करून खातो, कोणाला नाराज व्हायचं काय गरज आहे?
बर. आपला बर.
आपल्याला द्यायचं आहे की नोटाला टाकायचं आणि गपचूप माघारी यायचं.
बर.
काय सोपा मार्ग आहे त्याला, ह्याला काय.
ठीक आहे, थांबूया या ठिकाणी. अ, या काही लोकांच्या प्रतिक्रिया आहेत.
अ, चांगली गोष्ट हे म्हणावं लागेल की लोकशाही आहे, लोक समोर येऊन बोलतायत, आपलं मत मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि अ, हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत ए बी मराठी म्हणून सातत्यानं प्रयत्न करतोय. प्रत्येक गाव, प्रत्येक शहर अ, कशा पद्धतीनं हे या निवडणुकीला सामोरं जाते हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गोपाळ माळीसोबत मी सूर्या, ए बी मराठी, घेरडी, सांगोला.